आज या सगळ्या चर्चेच्या संदर्भात बोलत असताना पंचवीस सव्वीस या वर्षाच्या हिवाळी अधिवेशनात सादर केलेल्या ज्या पुरवणी मागण्या होत्या त्या जवळपास पंच्याहत्तर हजार कोटीच्या होत्या आणि त्याच्यामध्ये दहा आणि अकरा डिसेंबर दोन्ही दिवशी चांगली चर्चा झाली. हे चर्चा होत असताना सगळ्यांना त्यांच्या चर्चा त्यांनी मुद्दे उपस्थित केले, त्याला उत्तर मिळालं असा माझा दावा नाही आहे. पण मी ज्यांनी ज्यांनी ह्या चर्चेमध्ये भाग घेतला त्या सर्व सन्माननीय सदस्यांचं मनापासून आभार मानतो, त्यांना मनापासून धन्यवाद देखील देतो. अध्यक्ष महोदय, काही सदस्यांनी पुरवणी मागण्यांच्या अनुषंगाने महत्त्वाच्या सूचना देखील केलेल्या आहेत. काहींनी मतदारसंघातील समस्या देखील ह्या निमित्तानं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सन्माननीय सदस्यांनी राज्याच्या आर्थिक स्थितीच्या बाबत आणि राज्याच्या डोक्यावर असणाऱ्या कर्जाच्या बाबत देखील मुद्दा उपस्थित केला. मला त्याबद्दल सब दोन्ही बाजूच्या सभागृहाला म्हणजे सभागृहातल्या दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना पण सांगायचं आहे आणि राज्यातल्या जनतेला पण सांगायचं की बाबा डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही ज्यावेळेस सरकारच्या तर्फे पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटीच्या पूरक मागण्या मंजुरीसाठी प्रस्तावित केलेल्या आहेत, यामध्ये प्रामुख्याने एक विचार सगळ्यांनी केला पाहिजे की बाबा ह्या एवढ्या मोठ्या मागण्या येण्याचं कारण काय, तर त्याच्यामध्ये पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीकरता अध्यक्ष महोदय जवळपास आम्ही पंधरा हजार कोटी रुपये त्यामध्ये हे द्यायचं ठरवलं, म्हणजे ते दिलेले आहेत. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत मध्ये जवळपास नऊ हजार कोटी रुपये आम्ही ॲडिशनलचे द्यायचं त्याच्यामध्ये ठरवलेलं आहे. आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे की बारा वर्षांनी कुंभमेळा येत असतो, सिंहस्थ कुंभमेळा, त्याला तीन हजार कोटी अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये आम्हाला द्यावे लागले. आणि सभागृहाला माहिती आहे की महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेच्या वाढीव व्याप्ती दोन्ही बरेचसे सन्माननीय सदस्य म्हणायचे की काही आजार त्याच्यामध्ये तुम्ही अंतर्भूत करून घ्या, त्याची व्याप्ती वाढवा. उपचारमध्ये अंगीकृत रुग्णालयासाठी सुमारे नऊशे कोटी रुपये आणि संजय गांधी निराधार ह्याही सगळ्याच्या करता निधी हा जास्तीचा ठेवायला लागला. अध्यक्ष महोदय, <clears throat> दुसरं एक असं झालं, <clears throat> केंद्र सरकार जे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे त्यांनी यंदा काही हजार कोटी रुपये बिनव्याजी पन्नास वर्षाच्या परतफेडीनं वेगवेगळ्या राज्यांना द्यायचं ठरवलेलं आहे. तर त्याच्यामधनं जास्तीत जास्त रक्कम आपल्या राज्याला कशी बिनव्याजी पन्नास वर्षांनी परतफेड करायची, तोपर्यंत बिनव्याजी वापरायची, असं क्वचितच आपल्याला बघायला मिळतं. आणि ते पन्नास वर्ष बिनव्याजी कर्ज विविध योजना पण मॅचिंग ग्रँटच्या असतात केंद्र सरकारच्या, त्या योजनामध्ये देखील जवळपास आम्हाला पाच हजार सहाशे कोटी केंद्र हिस्सा प्राप्त होणार आहे आणि त्याकरता देखील तेवढ मॅचिंग ग्रँट ठेवावी लागली. ह्या अशा सगळ्या जर रकमा बघितल्या तर अध्यक्ष महोदय जवळपास अडी अडोतीस हजार कोटीपेक्षा जास्तीची रक्कम त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यामुळं निश्चितच एक गोष्ट खरी आहे, मी आजपर्यंत अनेक अर्थसंकल्प सादर केले, इतरांनी पण समोरच्यांनी पण काहींनी सादर केले, परंतु डिसेंबरच्या पुरवणी मागण्यामध्ये पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाचा आकडा कधी आलेला नव्हता. परंतु ते येण्यामागचं कारण बऱ्याच जणांनी मुद्दे राहुलजी पाटलांनी पण सांगितलं, अनेकांनी सांगितलं की कृषीच्या बद्दल ह्या ह्या अडचणी येतात, हे इथं इथं शेतकऱ्यांना त्रास होतो. अध्यक्ष महोदय, तेच दूर करण्याच्या करता आम्ही जवळपास पहिल्यांदा तेहतीस हजार कोटीचं पॅकेज आणि नंतर अकरा हजार कोटीचं पॅकेज, चव्वेचाळीस हजार कोटीचं पॅकेज एकंदरीत दिलं. मग त्याच्यामध्ये रस्ते असतील, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना मदत असेल, त्यांच्या खरडून गेलेल्या जमिनी असतील, त्यांच्या विहिरी बुजलेल्या असतील गाळानी, अशा अनेक प्रकारच्या घटना त्या काळामध्ये घडलेल्या होत्या आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर हा शेतकरी जो बळीराजा आहे त्याला मदत करण्याची भूमिका महायुतीच्या सरकारने घेतली आणि त्याच्यावर हा आकडा फुगलेला आहे. आता एक गोष्ट खरी आहे की हे सगळं करत असताना आता एकंदरीतच वर्षअखेर खर्चावर आता नियंत्रण आम्हाला ठेवावं लागणार आहे. आर्थिक शिस्त पाळून वित्तीय जे निर्देशांक आहेत त्याचं पालन करून सरकार नेहमीच ह्याच्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करतं. अध्यक्ष महोदय, आजपर्यंतचा अनुभव आहे. चालू वर्षी देखील अध्यक्ष महोदय पुरवणी मागण्यांमधून तरतूद केली असली तरी उत्पन्नाचे स्रोत वाढवण्याचं देखील मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाने ते ठरवलेलं आहे. शासनाचा तशा प्रकारचा प्रयत्न राहणार आहे. त्याच्यामध्ये विशेषतः जी एस टी, वस्तू व सेवा कर, नंतर एक्साईज, उत्पादन शुल्क आणि खाणकाम यापासून मिळणारा महसूल वाढवण्याच्या करता आवश्यक त्या ज्या ज्या काही उपाययोजना करणं गरजेचं आहे त्या त्या करण्याच्या करता शासन प्रयत्नशील राहणार आहे. याशिवाय अध्यक्ष महोदय, संसाधनाच्या क्षमतेचा पूर्ण वापर करून त्याच्यामध्ये वित्तीय शिस्त लावून सुधारित आपल्याला अंदाजातून राजकोषीय तूट स्थूल राज्य उत्पन्नाच्या तीन टक्क्याच्या मर्यादेतच आपल्याला ठेवायचा आपला प्रयत्न आहे. अध्यक्ष महोदय, आम्ही ज्यावेळेस राज्याच्या वतीनं दिल्लीमध्ये कुठली मिटिंग असेल त्यावेळेस जातो, त्यावेळेस आज देखील देशामध्ये तीनच अशी राज्य आहेत की जे कर्जाचं प्रमाण त्यांनी केंद्राने ठरवून दिलेलं जे मध्ये ओरिसा आहे आणि त्याच्यामध्ये आपला महाराष्ट्र आहे, हे पण मला अभिमानाने सांगावंसं वाटतं. आणि बोलत असताना काही जण एकीकडे म्हणतात दिलं पाहिजे दिलं पाहिजे, एकीकडे म्हणतात नऊ लाख कोटीचं कर्ज झालंय, परत म्हणतात नाही नाही अजून दोन लाख कोटी कर्ज काढा, काही बिघडत नाही, परंतु पैसे देऊन टाका, असं नाही. काही त्याला आर्थिक शिस्त ठेवावी लागते आणि त्या सगळ्या गोष्टीचा साकल्याने विचार करून हे महायुतीचं सरकार अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी काम करतंय. मला सर्व सन्माननीय सदस्यांना एक गोष्ट सांगायची की आपण केलेल्या ज्या काही वेगवेगळ्या सूचना आहेत त्याची नोंद आम्ही घेतलेली. आज वेळेच्या अभावी बाकीच्या माझ्या सन्माननीय मंत्री महोदयांना त्या त्या विभागाच्या आपले आपले मतं तिथं मांडता आली नाही, पण जे काही रस्त्याच्या संदर्भामध्ये सांगितलं असेल किंवा विशेषतः काहींनी आम्ही जे काही मदत पुनर्वसन विभागाकडनं केंद्र सरकारला अहवाल जायला पाहिजे होता त्याच्याबद्दलचा पण ओहापोह इथं करण्यात आला. अध्यक्ष महोदय, त्याबद्दल मला आपल्यामार्फत सभागृहाला सांगायचं आहे की राज्यामध्ये काही महिन्यापूर्वी जो नैसर्गिक आपत्ती ज्या पावसामुळं मोठ्या प्रमाणावर हानी झाली त्याबाबतचा सविस्तर अहवाल आम्ही राज्य सरकारच्या वतीनं सत्तावीस नोव्हेंबरला पाठवला. दुसरा अहवाल एक डिसेंबर रोजी पाठवला आणि ह्या अहवालामध्ये केंद्र शासनाला तो सादर केलाय. नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने पाहणी करण्यासाठी केंद्र सरकारने पण आठ अधिकाऱ्यांचं पथक तीन ते पाच नोव्हेंबरच्या दरम्यान राज्यात पाहणीसाठी पाठवलेलं होतं. या पथकाने राज्यातील साधारण चार जिल्हे त्यांनी बघितले, एक धाराशिव, दुसरा सोलापूर, तिसरा अहिल्यानगर, चौथा बीड. आणि केंद्र सरकारकडं आपण मदतीच्या करता मागणी पण जवळपास एकोणतीस हजार सातशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाची अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी केलेली आहे. एक गोष्ट खरी आहे, सभागृहामध्ये काही सन्माननीय लोकसभा सदस्यांनी मुद्दा उपस्थित करत असताना त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं, परंतु मी माझ्याकडे रेकॉर्ड आहे कुठल्या कुठल्या तारखेला कुठल्या कुठल्या आमचे पत्र त्या ठिकाणी गेली. आणि नुसतं इथंच नाही तर अध्यक्ष महोदय, पंतप्रधान ज्यावेळेस यावेळेस दोन का तीन वेळेला महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले होते आणि गृहमंत्री अमित शाह साहेब पण आलेले होते, त्यावेळेस मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी या विषयावर त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी पण सांगितलं की आमची पद्धत असते, आमच्या दोन टीम येतील, अजून एक टीम अध्यक्ष महोदय आत्ता डिसेंबरमध्ये येणार आहे, ती साधारण तिथलं अधिवेशन चालू आहे पण चौदा का पंधरा डिसेंबरला अशी साधारण अजून एक टीम त्यामध्ये येणार आहे. आणि त्याच्यामुळं आपल्या राज्य सरकारकडनं जेवढे काही आम्हाला निधी उपलब्ध करून देता येईल तो तर करून देण्याचा प्रयत्न या बळीराजाकरता, ह्या शेतकऱ्याच्या करता आम्ही केलेला आहेच. ते आमचं कर्तव्य आहे, त्या कर्तव्याच्याच भावनेतनं अध्यक्ष महोदय आम्ही केला आहे. पण त्याचबरोबर केंद्राचा पण आणि त्याच्यात त्या दोन्ही वेळेस म्हणजे गृहमंत्री अमित शाह साहेबांना आम्ही भेटलो आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना भेटलो आणि शिवराज सिंह चौहान साहेबांना पण भेटलो आणि तिघांनी सांगितलं की तुम्ही काळजी करू नका, साधारण आमचं अशा प्रकारचं नैसर्गिक संकट देशातल्या कुठल्याही राज्यावर आलं तर त्याला मदत करण्याची भूमिका नेहमीच केंद्र सरकारने स्वीकारलेली आहे, घेतलेली आहे आणि त्याच्यातनं तुम्हाला आम्ही निश्चितपणे मदत करू. त्याच्यामुळे आम्हाला पण अपेक्षा आहे की तिथनं निश्चितपणे मदत होईल. त्याचबरोबर डीबीटीद्वारे देखील ह्या सगळ्या रकमा देण्याचा प्रयत्न, मग बियाणं असेल, इतर बाबींच्या करता असेल किंवा जे मदत आम्ही शेतकऱ्यांना केलेली आहे त्या शेतक मदतीच्या बाबतीमध्ये असेल ती पण देतोय. ह्याच्या व्यतिरिक्त अध्यक्ष महोदय, जर कुठल्या सन्माननीय सदस्यांच्या मतदारसंघामध्ये काही शेतकऱ्यांचं नुकसान होऊन देखील <clears throat> त्यांना मदत राहिली असेल तर त्याच्याही संदर्भामध्ये दर आठवड्याला मुख्यमंत्री महोदय कॅबिनेट मीटिंग घेत असतात, त्या कॅबिनेट मीटिंगमध्ये पण आमचा आढावा असतो आपत्ती व्यवस्थापनाच्या संदर्भामध्ये आणि मदत पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये कृषीच्या बद्दल की काय काय परिस्थिती आहे आणि त्याचा आढावा घेऊन तशा प्रकारच्या सूचना ताबडतोब चीफ सेक्रेटरीला देऊन त्यांच्या मार्फत सगळ्या राज्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना तशा प्रकारच्या सूचना अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दिल्या जातात. ही पण गोष्ट मी सभागृहाच्या लक्षामध्ये आणून देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, आज ह्या सगळ्या चर्चा होत असताना मला एक गोष्ट सभागृहाला सांगायची की मी आपल्या बाकीच्या सगळ्यांचाच जे विषय होते त्याला मी स्पर्श करू शकलो नाही, ही मी गोष्ट मान्य करतो वेळेअभावी. परंतु अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या हिवाळी अधिवेशनात महसूल व वन विभागाच्या बाब क्रमांक एक्केचाळीस ते चोपन्न मधील अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरता रुपये पंधरा हजार सातशे एकवीस कोटी आठ लाख बेचाळीस हजार, कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास व मत्स्य व्यवसाय विभागाच्या बाब क्रमांक पंचावन्न ते शहाऐंशी मधील अनिवार्य व कार्यक्रमावरील खर्चाकरता सहा रुपये सहाशे सोळा कोटी एकवीस लाख एकोणचाळीस हजार आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या बाब क्रमांक एकशे वीस ते एकशे चोपन्न मधील अनिवार्य व कार्यक्रमावर खर्चाकरता रुपये सहा हजार तीनशे सत्तेचाळीस कोटी एक्केचाळीस लाख तीस हजार इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या मंजुरी करण्याची विनंती मी सन्मान्य सभागृहाला त्या ठिकाणी करतो. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीनं दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षातील बाब क्रमांक एक ते चारशे सत्त्याण्णव मधील अनिवार्य कार्यक्रमावरील खर्चाकरता रुपये पंच्याहत्तर हजार दोनशे शहाऐंशी कोटी सदतीस लाख एकोणसाठ हजार इतक्या रकमेच्या पुरवणी मागण्या एकत्रितरित्या मंजूर करण्याची विनंती देखील सन्माननीय सभागृहाला त्या ठिकाणी करतो. आणि जे बिलं बिलं राहिलेली आहेत त्याच्याबद्दल देखील आम्ही नियोजन केलेलं आहे. आम्ही टप्प्याटप्प्यामध्ये ती ती बिलं देणार आहे. शेवटी राज्य सरकारची एक वेगळी ओळख आहे, त्याला कुठेही डाग लागणार नाही अशा प्रकारची काळजी राज्याचे मुख्यमंत्री आणि आम्ही दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना आमचं मंत्रिमंडळ घेतोय. ही पण गोष्ट आपल्या मार्फत मी राज्याला आणि राज्याच्या ह्या सभागृहाला मी सांगू इच्छितो. धन्यवाद.